नमस्कार, मी Sunita Burkul, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असा मसाला डाळवडा बघतोय. खूप छान टेस्टी लागतं आणि मेन म्हणजे आपल्या घरातल्या असा सामानामध्येच तयार होतो. खूप छान टेस्टी बनतो. चला तर मग सुरू. हे बघा, इथे आपण चण्याची डाळ मस्त अशी भिजवून घेतलेली आहे. जास्त वेळ नाही भिजवायची, चार तास खूप होता त्याला. हे बघा, ही छान अशी भिजलेली आहे. आता काय करायचं, इथे ना एक चाळणी घेतलेली आहे मी. हे बघा, त्याच्यामध्ये पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी नाही ठेवायचं आपल्याला याच्यामध्ये, नाहीतर मग काय होईल की आपले जे वडे आहेत ना ते असे चिकट होतील. मग पूर्ण पाणी याच्यातलं निथळून घ्यायचं आपल्याला. आता इथे आपण डाळ भिज डाळीतलं पाणी निथळत आहे आपलं, तोपर्यंत साहित्य बघून घेऊ. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मस्त छान अशी बारीक कापून घ्यायची. थोडीशी हळद लागेल, एक चमचा लाल तिखट, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन पाकळ्या लसणाच्या. जास्त नाही घ्यायचं आपल्याला लसूण, दोन भरपूर होतो. तर इथे धना पावडर घेतलेली मी अर्धा चमचा, थोडंसं हिंग लागेल, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. बघा, इथे छान अशी डाळ आता आपली पाणी निथळलेलं आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकते मी. हे बघा, आपल्याला याच्यातली थोडीशी डाळ साईडला काढायची आहे, दोन ते तीन चमचे. हो, हे बघा, एवढी डाळ आता मी साईडला काढते. बघा, आता याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि लसूण. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी न घालता थोडं रवाळ असं लाटून घे हे करून घ्यायचं, वाटून घ्यायचं. हे बघा, असं छान मस्त रवाळ वाटून घ्यायचं आहे. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा, आता इथे हे काढून घेते मी, बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे का. जिरं टाकायचं आता याच्यामध्ये, हिंग, धना पावडर. इथे मी प्रमाण एकदम योग्य दाखवलेलं आहे. आणि लाल तिखट, कढीपत्ता आहे ना तो असा हाताने चुरून टाकायचा, म्हणजे काय होतं की त्याचा आहे ना फ्लेवर मस्त येतो, सुगंध छान येतो. हाताने जर असं कापून टाकला ना, हे बघा, कढीपत्ता, थोडीशी हळद, कांदा आपण इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. मी इथे दीड कप डाळ घेतलेली होती, त्याचं प्रमाण सांगते तुम्हाला. कोथिंबीर छान अशी बारीक कापून घ्यायची कोथिंबीर. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं व्यवस्थित आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. आणि जी उरलेली डाळ आहे, आपण काढून ठेवलेली डाळ आहे ना, ती याच्यात टाकून घ्यायची. हे बघा, हे असं आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, इथे झालंय छान असं मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला हवा तेवढा वडा जेवढा करायचा तुम्हाला तेवढा घ्यायचा मिश्रण आणि असा हातावर गोळा करून घ्यायचा. हे बघा, असा मी ते जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही करत आहे. बघा, असा असा घ्यायचा आणि असा दाबायचा. हा जो वडा आहे ना हा फुटत नाही तेलामध्ये, पण खूप छान बनतो. हे बघा असं, हे बघा असं बनवून तयार होतो, खूप छान टेस्टी लागतात. हे बघा, आता मी असेच एक एक करून सगळे व्यवस्थित असे तळून घेते. जास्त आहे ना फास्ट गॅसवर नाही करायचं, मीडियम टू हायवर करायचं, म्हणजे मध्यम आचेवर करायचे. तर काय होईल की आतून हे होतील, मग कच्चेच राहतील. त्यामुळे असे व्यवस्थित करून घ्यायचे, आल्हाद आल्हाद व्यवस्थित करायचे. हे बघा, तर हे बघा किती छान मस्त झालेले आहे, बघू शकतात तुम्ही. तर हे आता टाकलंय ना, याला अजून हात नाही लावायचा, भले असं थोडंसं तेल टाकायचं वरतून. हे बघा, थोडं दोन मिनटं थांबून मग हे पण पलटी करून घ्यायचे. असे मस्त आलटी पलटी करून छान असे गोल्डन होऊस्तर तळून घ्यायचे. हे बघा, अजिबात फुटत नाही, बघू शकतात तुम्ही. हे बघा, इथे मी चार टाकून घेतलेले आहे. तुमच्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये जेवढे मावतील ना तेवढे टाकून घ्या. हे बघा, व्यवस्थित असे हळूवार टाकायचे आणि पलटी करायचे.
अजिबात फुटत नाही, असे एकदम व्यवस्थित करायचे. तर या पद्धतीने मी सगळे करून घेते. हे बघा, इथे आता सगळे तळून झालेले ते. हे बघा किती छान आलेले बघू शकता तुम्ही. अजिबात आपण याच्यामध्ये काही मिश्रण वगैरे काही टाकलेलं नाही, कोणत्याही पिठाचं काही नाही. एकदम छान बनवून तयार होतात. हे बघा, आता हे सगळे काढून घेते मी. बघा मस्त असे इथं आपले डाळ वडे तयार झालेले ते खूप छान टेस्टी झाले. तुम्ही पण नक्की करा, हे खूप मस्त आहे. पाऊस पडतोय, पाऊस येतोय, मग अशा वेळेस हे असं मसालेदार आपले डाळवडे मस्त बनवून तयार झालेले ते मस्त छान असे आपले डाळवडे बनवून तयार आहे. खूप छान टेस्टी लागतात. असे हलव्याकडे भेटतात ना किंवा ते गाड्यावर भेटतात तसे बनवून तयार झालेले ते खूप छान टेस्टी. आणि मेन म्हणजे आपण घरातल्या साहित्यात बनवून तयार केलेले आहे. आणि जर तुम्हाला जर इथे जर मिश्रण जर थोडंसं काय बोलतात त्याला एक संद होत नसेल तर मग याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ पण वापरू शकतात. आपण इथे अजिबात काही न वापरता केलेलं आहे. खूप छान कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्हाला एक तोडून पण दाखवते मी. हे बघा किती छान झालेले बघू शकतात तुम्ही. मस्त असे आपले खुसखुशीत झालेले. हे बघा कुरकुरीत मस्त झालेले. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.